नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात खूप जणांचे उपवास असतात, काही जण तर तिखट मीठ सुद्धा खात नाहीत, पण हे नऊ दिवस पोटात न्यूट्रिशन जाणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे उपासाला चालेल अशीच आपली आजची ही रेसिपी आहे. आज आपण शुगर फ्री बर्फी करणार आहोत. ही बर्फी शुगर फ्री तर आहेच, पण यामध्ये गुळाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. करायला अगदी सोपी अशी ही शुगर फ्री बर्फी कशी करायची चला बघूया. आज खजूर ड्रायफ्रूट बर्फी करायची आहे. त्यासाठी हे थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. अक्रोड अर्धी वाटी, काजू अर्धी वाटी, पिस्ते पाव वाटी आणि बदाम अर्धी वाटी घेतलेले आहेत. बदाम, अक्रोड, काजू हे वजनी पन्नास पन्नास ग्रॅम आहेत. पिस्ते थोडे कमी आहेत. पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. बदाम, अक्रोड, काजूचेही बारीक काप करून घेऊया. पॅनमध्ये खसखस पाववाटी घेतलेली आहे. ही एक दोन मिनटं भाजून घेऊया. खसखस अगदी लाल होईपर्यंत भाजायची नाही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. खसखस भाजून झालेली आहे, काढून घेऊया. हा अर्धा किलो खजूर घेतलेला आहे. हा सीडलेस खजूर आहे. याऐवजी तुम्ही सीड्स म्हणजे बिया असलेला खजूरही घेऊ शकता. तसा घेतला तर तो बिया काढून घ्यायचा. खजूर परतून घेऊया. पॅनमध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये खजूर घालूया. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. खजूर असा थोडा गरम केल्यामुळे अगदी सॉफ्ट होतो आणि त्यामुळे मिक्सरमध्ये सहज बारीक करता येतो. नवरात्रात उपासाला बहुतेक जण खजूर खातात, तेव्हा नुसता खजूर खाण्यापेक्षा अशी बर्फी एकदा करून ठेवली तर ती तुम्ही उपासाला खाऊ शकता. यात खजुराबरोबरच ड्रायफ्रूट्स आणि तूपही असल्यामुळे ही बर्फी पौष्टिक आहे. हे बघा, खजूर अगदी सॉफ्ट झालेला आहे. हा थोडासा कोमट होऊ द्यायचा आहे. खजूर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. असाच बाकीचाही खजूर बारीक करून घेऊया. सगळा खजूर बारीक करून घेतलेला आहे. अक्रोड, काजू, पिस्ते, बदाम हेही बारीक करून घेतलेले आहेत. सगळे ड्रायफ्रूट्स तुपावर भाजून घ्यायचे आहेत. खजूर भाजलेल्या पॅनमध्येच एक चमचा तूप घालायचं. त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घ्यायचे.
ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत, हेही थोडे गार होऊ द्यायचे आहेत. हा बारीक वाटलेला खजूर आहे, यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये वेलची पावडर किंवा जायफळ घालण्याची आवश्यकता नाही. मस्त तुपावर भाजलेला खजूर, ड्रायफ्रूट्स यांची चव खूप छान येते. ही बर्फी चवीला अप्रतिम लागते हे सांगायलाच नको आणि करायलाही अगदी सोपी आहे. शुगर फ्री आहे, तसंच यामध्ये गुळाचाही अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे अगदी हेल्दी बर्फी आहे. सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स झालेले आहेत. याचे दोन भाग करूया. ही मघाशी भाजून ठेवलेली खसखस घेतलेली आहे, याचा रोल करायचा. रोल करून झाल्यानंतर खसखस अशी मध्ये घ्यायची आणि रोल त्यावर फिरवायचा. सगळ्या बाजूंनी खसखस लावून घ्यायची. असाच दुसराही रोल करून घेऊया. दोन्ही रोल करून झालेले आहेत. हे रोल ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळून घेऊया. ॲल्युमिनियम फॉईल नसेल तर त्याऐवजी बटर पेपर किंवा प्लॅस्टिकमध्ये गुंडाळलं तरी चालेल, नाहीतर हे रोल अगदी एका डब्यात ठेवून झाकण लावून डबा तसाच फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल. दोन्ही रोल गुंडाळून झालेले आहेत. हे दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचे किंवा फ्रीजमध्ये ठेवायला जास्त वेळ नसेल तर एक अर्धा तास फ्रीजरमध्ये ठेवलं तरी चालेल. हे बघा, ही एवढी खसखस शिल्लक राहिलेली आहे. ही भाजलेली असल्यामुळे खराब होणार नाही, दुसऱ्या कशासाठी तरी आपण वापरू शकतो. रोल काढून बघूया. हे कट करून घेऊया. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे थोडे घट्ट होतात आणि त्यामुळे हे रोल कट करणं सोपं जातं. रोलऐवजी याचे तुम्ही लाडूही करू शकता. लाडू करणार असाल तर हे फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही, तसेच लाडू करू शकता. हे बघा, मस्त खजूर ड्रायफ्रूट बर्फी तयार झालेली आहे. ही महिनाभर बाहेर सहज टिकते. घरात सगळ्यांना आवडेल अशी ही बर्फी आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास कमेंट्समध्ये लिहा, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.